तर हा आहे आपल्या अष्टविनायक यात्रेचा दुसरा टप्पा. या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत पुढील दोन गणपतींचं दर्शन, ते म्हणजे लेण्याद्रीचा गिरिजात्मज आणि ओझरचा विघ्नेश्वर. भक्ती, निसर्ग आणि इतिहासाने भरलेला हा प्रवास बाय ऑफकोर्स समृद्धिगोंजी. पालीहून लेण्याद्रीचं अंतर सुमारे एकशे पंच्याऐंशी किलोमीटर आहे. जवळपास चार ते पाच तास लागतात इथे पोहोचायला. या परिसरातला सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे Pune मधील तळेगाव. तिथून Junnar अंदाजे पंच्याऐंशी किलोमीटरवर आहे. लोकल बस किंवा टॅक्सीने आपण सहज Junnar ला पोहोचू शकतो आणि Junnar पासून लेण्याद्री फक्त पाच किलोमीटरवर आहे. आणि हो, इथून फक्त पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ शिवनेरीगड. इतिहास आणि भक्ती या भूमीत एकत्र येतात. मंदिरात प्रवेश शुल्क प्रति व्यक्ती पंचवीस रुपये आहे. वर जाण्यासाठी जवळपास तीनशे सात पायऱ्या आहेत, जे चढायला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. आणि वयस्कर लोकांसाठी डोलीची सोय देखील आहे. प्रति व्यक्ती सुमारे हजार ते पंधराशे रुपये आकारले जातात.
आपण चढतोय लेण्याद्रीचा गड, जिथे आहे आपले पुढचे अष्टविनायकातील अवतार गिरिजात्मज. याची कथा अशी आहे की इथे पार्वती देवीने आपल्या मळापासून गणपतीची मूर्ती स्थापना केली आणि ही मूर्ती डोंगरात असल्यामुळे या मूर्तीचं नाव आहे गिरिजात्मज. आपला अर्धा गड चढून झालाय, होपफुली अर्धा बाकी आहे. तर चला,
आता मी आलोय गिरिजात्मजला. आता आमचा चालून तरी पण अं, अर्धाही झाला, अजून अर्धा, हा अर्धा गड चढून झाला, अजून अर्धा बाकी आहे.
अर्धा गड चढून झालेला आहे, अजून अर्धा बाकी आहे. तर चला आमच्यासोबत चला.
तर चला आमच्यासोबत.
आई पाय दुखतायत?
कास पठारची उणीव इथे भरून काढायची.
पण हो, एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, वरती माकडं खूप असतात, म्हणून आपल्या पिशव्या, प्रसाद, मोबाईल सगळं जपूनच ठेवायचं, कारण ते काय नेतील काही सांगता येत नाही.
आपण तिथून स्टार्ट केलेलं आणि आपण आता इथे आलेलो आहे. चला,
लेण्याद्रीचं GanpatiMandir याचा इतिहास इसवी सन पहिल्या ते तिसऱ्या शतकातील बौद्ध मठांशी जोडलेला आहे. नंतर या गुहांमधील विहाराचं रूपांतर GirijatmajGanpati या हिंदू देवळात झालं. मध्ययुगात दोन बौद्ध गुहा एकत्र करून गणपतीची मूर्ती कोरली गेली. हेच ते अष्टविनायकांमधील एकमेव मंदिर जे डोंगरात कोरलेलं आहे. वर पोहोचल्यानंतर दिसणारं दृश्य, शांतता, वारा आणि गणरायाचं सानिध्य, ते अनुभवणं म्हणजे खरंच भक्तीचा शिखर क्षण. लेण्याद्रीच्या पवित्र गुहांमधून बाहेर पडताच पुढचा प्रवास आहे ओझरच्या विघ्नेश्वर गणपतीकडे. हे ठिकाण Pune नाशिक रस्त्यावर Junnar तालुक्यातच कुकडी नदीच्या काठावर वसलेलं आहे. लेण्याद्रीपासून ओझरचं अंतर सुमारे वीस किलोमीटर आणि प्रवासाला जवळपास अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटं लागतात. गणपतीने इथेच विघ्नासूर राक्षसाचा पराभव केला, म्हणून या गणपतीला विघ्नेश्वर असं नाव पडलं.
आता आपण आपल्या अष्टविनायक यात्रेतील पुढच्या टप्प्यावर आलो, ओझरला, ओझरच्या विघ्नेश्वराला भेट द्यायला. ओझरच्या विघ्नेश्वराची ही माहिती आहे की याचं नाव विघ्नेश्वर याकरिता पडलं की तो आपल्या भक्तजनांचे विघ्न हरतो म्हणून.
त्याची अशीही आख्यायिका आहे आणि ते सत्य आहे की त्याच्या डोळ्यात माणिके आणि हिरे आहेत.
अष्टविनायकांमधील हा गणपती सर्वात श्रीमंत मानला जातो. मंदिर शांत, प्रसन्न आणि भक्तिभावानं ओथंबलेलं आहे. प्रसादाचा सुगंध, घंटांचा नाद आणि नदीकाठचा वारा मनाला गूढ समाधान देऊन जातात. आणि सुंदर गोष्ट म्हणजे ओझरच्या या मंदिरातील परिसरात हनुमानजींचं छोटंसं मंदिर आहे. आपल्याला गणपती बाप्पासोबतच हनुमानजींचं देखील दर्शन होतं आणि हे दर्शन व्हावं ते देखील शनिवारी, म्हणजे आपलं अहोभाग्यच म्हणावं. खरंच या यात्रेत प्रत्येक ठिकाणी काहीतरी दैवी अनुभूती आपली वाट बघतच असते.
हे विघ्नहर सांस्कृतिक भवन आहे आणि राहण्याची उत्तम सोय आहे. अगदी पाचशे रुपयामध्ये सहा व्यक्तींसाठी रूम अवेलेबल आहेत. तसेच आठशे रुपयांमध्ये आठ व्यक्तींसाठी रूम अवेलेबल आहेत. आणि जर आपल्याला सिंगल हवी असेल प्रति व्यक्ती तर पन्नास रुपये अशा रूम्स अवेलेबल आहेत. तसेच इथे जेवणाची उत्तम सोय आहे, म्हणजे महाप्रसादाची चाळीस रुपयामध्ये पोटभर जेवण इथे मिळतं. I think प्रत्येक मंदिरात असं आहे. मागे लेण्याद्रीच्या सुद्धा मंदिरामध्ये आपल्याला चाळीस रुपयामध्ये उत्तम जेवण मिळालेलं होतं.
ओझरला आलं की जवळची काही ठिकाणं नक्कीच बघावीत, जसं की भीमाशंकर ज्योतिर्लिंग, आर्वी उपग्रह केंद्र आणि खोदडचं विशाल दुर्बीण केंद्र. सगळंच एकदम वेगळं अनुभव देणारं. अशी होती आजची लेण्याद्री आणि ओझरची पवित्र यात्रा. प्रत्येक पायरी, प्रत्येक श्वास गणरायाच्या नावाने भरलेला. या प्रवासात निसर्ग, इतिहास आणि भक्ती सगळं एकत्र अनुभवलं. पुढील व्हिडिओमध्ये आपण अष्टविनायक यात्रेतील पुढील गणपतींचं दर्शन घेणार आहोत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या भक्तीच्या प्रवासात माझ्यासोबत राहा. भेटू लवकरच.